नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर भाजपाने आपला रंग दाखवलाच. eknath shinde विरोधात ठोकणार आता शड्डू. अवघ्या सहा महिन्यात eknath shinde आता भाजपाला झाले नकोसे. नेमके काय आहे राजकारण, पाहूयात या दोन मिनिटाच्या बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्यातील अंतर आता हळूहळू कमी होऊ लागले आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा दोघांमध्ये सुप्त संघर्षाची चर्चा यामध्ये आहे. राज्यात पुढील काही महिन्यात नगरपालिका निवडणुका आहेत आणि शिवसेना पुन्हा एकदा सौदेबाजीच्या मूडमध्ये असल्याचे दिसून येत आहे. म्हणजेच तर काय, तर शिवसेनेला म्हणजे eknath shinde यांच्या सेनेला अधिक जागा पाहिजे म्हणून आत्तापासूनच eknath shinde यांची शिवसेना अडून बसताना दिसत आहे. तथापि यंदावेळीही भाजपाने शिंदे यांची मागणी मान्य करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालापासूनच भाजपा eknath shinde आणि त्यांच्या पक्षाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. फक्त अडीच वर्षापूर्वी संपूर्ण राज्याचे राजकारण कसे बदलते आणि eknath shinde आता भाजपासाठी का नकोसे झाले आहेत हे देखील समजून घेण्यासाठी पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. जय महाराष्ट्र मित्रांनो. eknath shinde यांनी भाजपाच्या साथीने व भाजपाचे ऐकून uddhav thackeray यांचे पक्ष फोडले. काही आमदार व खासदारांना सोबत घेऊन त्यांनी भाजपाशी हातमिळवणी केली. मात्र येथेच हे शिंदे फसले, कारण आजपर्यंत भाजपासोबत ज्यांनी ज्यांनी हातमिळवणी केली आहे त्यांचा वापर भाजपाने करून घेऊन त्यांना दूर केला आहे. असे अनेक उदाहरण अनेक पक्षाचे सांगता येतील. याचाच बहुतेक विसर हा eknath shinde यांना पडलेला दिसतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपर्यंत eknath shinde हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि महायुतीमध्ये त्यांची मोठी आणि मजबूत भूमिका होती. तथापि विधानसभा निवडणुकीपासून शिंदे आणि त्यांच्या पक्षाचे स्थान सतत दुय्यम ठेवण्यात गेलं. सुरुवातीला शिंदे यांची इच्छा व्यक्त करूनही भाजपाने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही. त्यानंतर त्यांना गृहमंत्रीपद हे हवं होतं आणि नगरविकास मंत्रालय हे आवडतं खातं सुद्धा हवं होतं. मात्र भाजपाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आपला गामिनी कावा चालूच ठेवला. इकडे मात्र eknath shinde हे नाराज होऊन आपल्या मायगावी परत गेले. मात्र सगळीकडे पुन्हा बातम्या पसरवण्यात आल्या की eknath shinde हे भाजपासोबत आता सत्तेत राहणार नाही, अशा बातम्या पेरण्यात आल्या. मात्र eknath shinde यांच्याकडे दुसरा पर्याय नसल्यामुळे त्यांना मिळेल ते खातं आता घ्यावं लागणार होतं.
कारण eknath shinde हे ठाकरेंचे आमदार खासदार फोडून स्वतःकडे आणले व भाजपासोबत गेले. आता भाजपा जेव्हा उठ म्हणेल तेव्हा eknath shinde आणि त्यांच्या आमदार खासदारांना उठावे लागेल आणि जेव्हा भाजपा बस म्हणेल तर eknath shinde आणि त्यांच्या आमदारांना बसावे लागेल. अशी अवस्था आता eknath shinde गटाची झाली आहे. कारण भाजपाशिवाय त्यांना आता सतनागत अशी अवस्था आता शिंदे यांच्या शिवसेनेची झाली आहे. एकट्या भाजपाकडे एकशे एकतीस जागा आहेत आणि शिवसेनेकडे पंचावन्न आहेत. राज्याचा बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस आहे आणि राष्ट्रवादी ajit pawar यांच्याकडे पस्तीस जागा आहे. अशा परिस्थितीत भाजपला बहुमतासाठी शिंदे आणि त्यांच्या पक्षाची गरज नाही. ajit pawar आतापर्यंत इंडियाच्या बाजूने भक्कमपणे ठामपणे उभे असल्याचं दिसून येते. उपमुख्यमंत्री पदापासून ते मंत्रिमंडळाच्या वाटपापर्यंत पवारांनी नेहमीच युती शिस्त पाळली आहे आणि ते त्यांच्या बोलण्यातून कायम समाधानी दिसतात. मित्रांनो, आता तर महाराष्ट्राच्या राजकारणातून पुन्हा एकदा महायुतीमध्ये नवीन संघर्ष पाहावयास मिळत आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी देण्यात टाळाटाळ असेल किंवा eknath shinde यांच्या निर्णयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याच्या या कुरबुरीत वाढत असल्याने आता महायुतीत काही बरं नाही अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून eknath shinde यांनी आता काय साध्य केलं, आता शिंदेसोबत असलेल्या आमदार खासदारांचे काय होणार असाही प्रश्न आता सर्वसामान्य लोकांकडून विचारला जात आहे. म्हणतात ना, जसे पेराल तसेच उगवेल. तर दुसरीकडे बघायला गेलं तर मित्रांनो, eknath shinde यांच्या शिवसेनेने दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागेवर मुंबईत आपला दावा ठोकला आहे. त्यामुळे भाजपाच्या पोटात आता गोळा आला आहे. त्यामध्ये भाजपाचे काही आमदार खासदार म्हणतात की शिंदेचे लाड आता पुरे बस झाले. शिंदेचे ते सारखे काहीतरी नवीन काढतात व रुसतात फुगतात, त्यांचे लाड आता भाजपाने किती दिवस पुरवणार असंही खाजगीत काही आमदारांनी बोलून दाखवलं आहे. मित्रांनो, जर eknath शिंदेंनी आपला हट्टास जर सारखा धरला तर मात्र भाजपाला आता eknath shinde यांना बाजूला सारून पवारांच्या राष्ट्रवादीला जवळ करून दादांची राष्ट्रवादी व पवारांची राष्ट्रवादी एकत्र आणून पुन्हा महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन करावं लागेल. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घेण्याचे आदेश दिल्यानंतर राज्यातील बहुतेक प्रमुख राजकीय पक्ष सक्रिय झाले आहेत. विशेषतः भाजप आणि शिवसेना निवडणूक मोडमध्ये गेल्याचं चित्र आहे. भाजपाने काही आढावा बैठका घेतल्या तशा शिंदे यांच्या शिवसेनेही बुधवारी माजी नगरसेवकांच्या मेगा बैठका घेऊन तयारी लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाण्यात eknath shinde यांचा दबदबा असला तरी मुंबईत शिंदेच्या शिवसेनेला जोर लावावा लागेल असं सांगितलं जातं. मुंबईत भाजपाचा महापौर बसला तर किमान उपमहापौर आणि अन्य समितीचे अध्यक्षपद आणि प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी अधिकाधिक नगरसेवक निवडून आणणे शिंदे यांच्या सेनेला क्रमप्राप्त असल्याचे पक्षजोमाने कामाला लागल्याचे चित्र आहे. अधिक राजकीय पक्षातून शिंदे सेनेत दाखल झालेल्या मुंबईतील माजी नगरसेवकांची आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी लागण्याचे निर्देशही यावेळी eknath shinde यांनी दिला आहे. पण शिंदे यांच्या या प्लॅनला uddhav thackeray हे सडेतोड उत्तर देताना दिसत आहे. कारण की इतके सगळे होऊन पण शांत बसतील ते ठाकरे कसले. आता ठाकरेंनी पण आपली रणनीती वापरण्यास सुरुवात केली आहे. शिंदेंना चेकमेट करण्यासाठी ठाकरेंनी नवीन प्लॅन आखला आहे. कारण ठाकरेंना सुद्धा माहीत आहे की भाजपा सोबत असताना uddhav thackeray विदर्भातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका फारसे गंभीर्याने लढवले नव्हते. भाजपा सांगेल तेवढ्याच जागेवर लढायचं. त्यामुळे नागपूर शहर व विदर्भातील शिवसेना अपेक्षापेक्षा ताकद निर्माण करता आली नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत विदर्भ हा भाजपाचा बालेकिल्ला असल्याचं स्पष्ट झालं होतं. असाच काहीतरी नवीन डाव आता हा भाजपा eknath shinde यांच्यासोबत खेळू शकते व eknath shinde यांचे ला रुसणे फुगणे याकडे दुर्लक्ष करत आपला लढा लढवताना दिसत आहे. मित्रांनो, शिंदे गेले तर गेले, आता भाजपाकडे राष्ट्रवादी हा ब्रह्मास्त्र असून त्या ब्रह्मास्त्राचा वापर करून दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र आणून पुन्हा शिंदेचे आमदार खासदार फोडण्याची रणनीती हे भाजपा करीत असल्याची माहितीही सूत्रांकडून मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.